भारताचा प्राण आहे संविधान भारताचा संविधान भारताचा प्राण आहे संविधान भारताचा संविधान सुवा दहाला दयानानीचा दादाशी सोडा दयाला धर्माचा राशीचा दादाला दादाशी सोडा नवा सिंहवा होई हा शिवा हाचली धर्माचा त्याच्या पण भारताच्या एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय चार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची संधीची समानता निश्चितपणे निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्तित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधानसभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करत आहोत जय